नमस्कार. जेव्हा तुम्हाला अंड्याची भुर्जी, अंड्याचं कालवण खाऊन कंटाळा आला असेल, अंड्याचं ऑमलेट खाऊन कंटाळा आला असेल, तेव्हा तुम्ही आवर्जून अंड्याची पनीर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. घरच्यांना सर्वांना आवडेल. अगदी ढोकळ्याप्रमाणे आपलं हे अंड्याचं पनीर तयार झालेलं आहे आणि जी भाजी दिसायला एवढी सुंदर दिसते ती चवीलाही तेवढी सुंदर आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण अंड्याचे पनीर करणार आहोत. म्हणजेच काय, अंड्यापासून आज आपण जसं आपण दुधापासून बनवतो पनीर, तर त्याच प्रकारे आपण अंड्यापासून आज पनीर करणार आहोत आणि त्याची भाजीही करणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी पहा, मी पाच अंडी घेतलेली आहेत. तुमच्या घरामध्ये जसे सदस्य असतील त्यानुसार तुम्ही अंडी कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी बघा, मी पाच अंडे घेतलेले आहेत. हे पहा, आपल्याला अंडे जे आहेत ते कोणत्याही एका भांड्यामध्ये तुम्ही अगोदर अंडे जे आहेत फोडून घ्या. अशाच प्रकारे मी बाकीचेही अंडे फोडून घेत आहे. हे पहा, झालेच आपले पाचही अंडे फोडून. आता याच्यामध्ये पहा, मी चिमूटभर हळद घालत आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालत आहे. थोडीशी बघा लाल मिरची पावडर टाकत आहे, जेणेकरून आपल्या पनीरला थोडीशी चव येईल, आणि थोडासा धना मसाला. हे पहा, या ठिकाणी मी काटे चमचा घेतला आहे आणि याने हे आपल्याला हे फिरवायचं आहे. याने सोपं जातं असं फिरवायला. सगळं आपल्याला फोडायचे आहेत जे काही बलक आहेत अंड्याचे ते. याच्यामध्ये पहा, मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालत आहे. कॉर्नफ्लॉवर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण टाकल्याने काय होतं ना, त्याच्यामध्ये एक सॉफ्टनेस येतो अंड्यामध्ये, एक कडकपणा असतो ना तो जाऊन एक सॉफ्टनेस येतो, म्हणून टाकत आहे कॉर्नफ्लॉवर. आणि हे आता मिश्रण आपल्याला पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा असं ढवळत राहायचं एकसारखं, ते कॉर्नफ्लॉवर जे आहे ते पूर्ण अंड्यामध्ये मिक्स होते. हे पहा, झालेले पहा आपलं मिक्स करून कॉर्नफ्लॉवरमध्ये. कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. पहा, एक डब्बा घेतलेला आहे मी, हा टिफिनचा डब्बा आहे. तुम्ही कोणताही डब्बा घेऊ शकता किंवा ताटही घेऊ शकता. तुमच्याकडे एखादं ताट असेल पसरट तर तुम्ही ताटाचाही उपयोग करू शकता. त्याच्यामध्ये पहा, मी तेल टाकत आहे आणि तेल जे आहे आपल्याला सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पहा, हलकंसं मी तूपही टाकलेलं आहे. आता हे जे आहे आपल्याला सगळं डब्याला जे आहे चांगलं लावून घ्यायचं आहे. असं अंडे फेटून घेतलेलं ह्याच्यामध्ये ओतायचं आहे मिश्रण सर्व. हे पहा, या ठिकाणी मी पातेले ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये जाळी पण ठेवलेली आहे आणि ह्या जाळीवर आपल्याला ह्या डब्बा ठेवून द्यायचा आहे आणि याला झाकण घालून ठेवायचं आहे.
डब्बा ठेवण्या अगोदर आपल्याला पाणी जे आहे अगोदरच गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्याला वरती झाकण घालून ठेवत आहे, म्हणजे वाफेवरती हे उकडून निघणार आहे, म्हणजे आपलं पनीर तयार होईल. याला पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे, झाकण नाही काढायचं, नाहीतर सारखं तुम्ही चेक कराल झाले की नाही झाले की नाही. दहा ते पंधरा मिनिटं अजिबात झाकण नाही खोलायचं, असंच ठेवायचं आहे मंद आचेवरती. आपलं पनीर रेडी होत आहे तोपर्यंत पहा आपण मसाले करू, तोपर्यंत मसाला करून घेऊयात आपण पनीरच्या भाजीसाठी. या ठिकाणी पहा मी कसुरी मेथी टाकलेली आहे दोन चम्मच, तिला अगोदर असं थोडंसं परतून घेऊयात, जेणेकरून ना आपले मसाला खूप छान बनतो आणि भाजीची चव फार वाढते. हलकंसं भाजायचं आहे हिला, आता काढून घेऊयात आपण हिला लगेच. त्या ठिकाणी पहा हे ताजे वाटाणे घेतलेले आहेत, सोलले आहेत मी. आता हे थोडेसे भाजून घेऊयात, जेणेकरून वाटाण्यामध्ये जो तुरटपणा असतो एक प्रकारचा तो निघून जातो आणि यांना पण एक टेस्ट येते. त्याच्यामुळे कधी पण भाजी बनवताना अगोदर हे भाजून घ्यायचं, जेणेकरून भाजीची चव फार वाढते. झालेले पहा, आता ह्यांना असे डाग पडले, ते थोडं चटकले की आता ह्यांना काढून घेऊयात. आता कांदा भाजून घेऊयात. एक कांदा आहे पहा, तो उभा चिरलेला आहे, एकच कांदा घेतलेला आहे. हे पहा कांदा झालेला चांगला परतून, आता ह्याला थोडंसं साईडला ठेवूयात आपण. या ठिकाणी पहा लसूण आणि अद्रक आणि मिरची घेतलेली आहे दोन. आता हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मिरची लसूण अद्रक चांगले भाजलेले आहेत पहा, आता यांना पण आपण साईडला घेऊयात. हे पहा हे दोन चमचे खोबऱ्याचा खीस आहे, सुक्या खोबऱ्याचा आहे, त्याला पण परतून घेऊयात. हे पहा खोबरा पण झाकला आहे भाजून, त्याला पण साईडला घेऊयात आपण. आता चमच पहा बेसन घालत आहे, बेसन पीठ आहे. हा अजून एक चमचा घेत आहे, दोन चमचे घेतलेले आहेत आणि याला पण चांगला आपण परतून घेणार आहोत. पाहू शकता बेसन पिठाचा रंग जो आहे पूर्ण बदललेला आहे, तर आपण यांना पण साईड घेऊयात. आता एक टोमॅटो टाकत आहे, त्याला पण भाजून घेऊयात. एक चमचा धने घालत आहे बघा, त्यांना पण भाजून घ्यायचा आहे. तर हा सर्व मसाला आपल्याला एकत्र करायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप आहे ते भाजून घेत आहे शेवटी. हे पहा मसाले आपल्या आपण थंड करून घेऊयात सगळे. तोपर्यंत आपलं पनीर झाले का पाहूयात आपण. थोडं थंड होऊयात म्हणजे डबा काढता येईल आपल्याला. त्या साह्याने काढून घेत आहे मी. हे पहा झाकण काढत आहे मी. पाहू शकता किती मस्त फुगून आले पहा पनीर आपलं. मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवत आहे पहा. मी असं एका वाटीमध्ये ठेवलं होतं पहा हे. हे पहा तुम्ही अशा प्रकारे ताटामध्ये करू शकता. हे पहा हे असं ठेवलं तुम्ही ताटामध्ये सेम त्याच पद्धतीने. मला मी दोन पद्धत दाखवले बघा, सेम त्याच पद्धतीने मी ताटामध्ये टाकलं होतं आणि हे डब्यामध्ये लावलं होतं. तुम्हाला जी पद्धत वाटेल सोपी त्या पद्धतीने तुम्ही पनीर बनवून घ्या. आता आपण सुरुवातीला याच्या कड्या ज्या आहेत ते सोडून घ्यायच्या आहेत.
आणि तुम्हाला कोणत्या आकारामध्ये छोट्या मोठ्या वड्या काढायच्या आहेत त्या तुम्ही त्या साईजमध्ये काढू शकता. हे पहा, आता याला मी चौकोनी चौकोनी काढून घेतलेलं आहे. थोडंसं चिकटतं हे खाली अंडा असल्यामुळे, थोडंसं आपण घासून घ्यायचं असं खालून. हे पहा, ते मस्त वडा निघतायत पहा. थोडंसं असं घासून घ्यायचं म्हणजे ते सगळं निघतं खालून. पाहू शकता किती मस्त वड्या पाडलेले आहेत बघा आपल्या. मस्त पनीर झालेले पहा आपलं अंड्याचं. हे पहा, पाहू शकता किती सॉफ्ट झालेले आहे, पाहू शकता. हे पहा, पाहू शकता एक एक पीस तुम्ही. हे पहा, आता ह्या डब्यामधलं पण असंच काढून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही किती छान झालेले आहे पहा. आता याचे देखील मी पीस करून घेत आहे. हे पहा, हे पण पीस बघा मी कापून घेतलेले आहेत, पाहू शकता. हे पहा किती मस्त झालेले आहेत पहा, एक एक पीस पहा. पहा, हे अंड्याचं पनीर आपलं रेडी आहे, पाहू शकता तुम्ही किती मस्त झाले पहा, अगदी ढोकळ्याप्रमाणे झालेले पाहू शकता. आणि खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा, बघा तुमच्या भ-, घरच्यांना सर्वांना आवडेल. हे पहा, पनीरचे तुकडे तयार आहेत. आता आपण फोडणीला सुरुवात करूयात. आता आपण मसाले आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. खूप छान रेसिपी पहा, एकदा नक्की घरी ट्राय करा. बारीक वाटून घेत आहे. हे पहा, झालेले बारीक करून. हे पहा, या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये एक पळी तेल घालत आहे. याच्यामध्ये पहा एक छोटा दालचिनी तुकडा टाकत आहे मी, एक तेजपत्त्याचं पान, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक चमचा अख्खे धने आहेत, थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, दोन लाल मिरची. याच्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. हे पहा, एक चमचा एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. ही तिखट नसते, फक्त हिने कलर छान येतो. एक चमचा पहा धना मसाला टाकत आहे, एक चमचा किचन किंग मसाला, हा एक चमचा घरगुती आमचा लाल मसाला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाज्या बनवताना नेहमी घरगुती मसाला आपला आवर्जून घालायचा, कारण घरगुती मसाला घातल्यामुळे भाज्यांची जी चव असते ती फारच अजून छान लागते आपल्याला. याच्यामध्ये पहा एक चमचा तूप घालत आहे, जेणेकरून भाजीला आपल्या ग्रेव्ही पण छान येईल आणि एक कलर पण छान येईल आणि भाजीला तर्री पण छान येईल. हे पहा, आपण सुरुवातीला भाजलेले मटार ते टाकत आहे. याला पण मसाल्यासोबत परतायचं आहे. थोडंसं मिक्सरचं मसाल्यांचं पाणी घालत आहे.
पुन्हा मसाल्यांना हलवून घेऊयात. आता याला आपण दोन मिनिटाची वाफ देणार आहोत. हे पहा, आता आपण झाकण काढूयात. त्याच्यामध्ये भाजलेली कसुरी मेथी होती आपण ती टाकत आहोत. आपले पनीरचे काप टाकायचे आहेत. यांना मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पहा एक चमचा दही घालत आहे, ते देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. दही ऑप्शनल आहेत, पण असेल तर टाका, त्याने टेस्ट फार छान येते. तुम्हाला भाजीचा रस्सा कसा कसा हवा आहे, किती दाटसर हवा आहे, किती पातळ हवा आहे त्यानुसार पाणी घाला. गरम पाणी टाकलेलं आहे पहा मी. पाणी घातल्याने भाजीची चव जी आहे ती अधिक वाढते, त्याच्यामुळे पाणी घालताना गरम करूनच घाला. जी आहे मी अशा प्रकारे केलेली आहे. तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट ठेवायचे आहे ते तुम्ही पाण्याचा अंदाज घेऊन पाणी कमी जास्त करू शकता. आता आपण याला एक दोन मिनटं पुन्हा वाफ देणार आहोत. झाकण काढूयात आपण. पाहू शकता एक एक पीस पहा किती मोठा झालेला आहे. परत ते फुगलेत पहा रसामध्ये गेल्यानंतर. भाजीला आपला कलर पण बघा किती छान झालेला आहे आणि वाटतही नाही हे अंड्याचं पनीर आहे. पहा सगळ्या शेवटी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आणि मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आजची अंड्याची पनीरची भाजी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि चॅनल आता एका भांड्यामध्ये पहा मी हे पीस काढून घेत आहे. किती छान असे बघा आपले पनीर जे आहेत टम्म फुगलेले आहेत, पाहू शकता.
हे पहा, आपलं चमचमीत आणि झणझणीत अंडा पनीर तयार आहे. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.